मॅडम नाही आलं काय?
यायला नाही हो फोन निघला होता दोनदा.
नाही दिसणार नाही तुझ्या खाली.
दोनदा निघला होता.
नाही नाही दिसणार नाही पण आपल्याला.
पटवली नाही निघेल ना.
पटवणी नाही गेलं आलं.
हे काय अवघड आहे ग. इमारतीला धक्का लावायची बारी ती बाई. मग इकडून कुठून नाही निघणार ना तो? हो मग इकडून कुठून जाऊ
काय?
चांगले रोट त्यांचा त्यांना टाळी घालून आलो.
आता जेवायला चालते घरी.
ते जेवायला चालते आता पण.
बर.
चमकायचं लय अवघड झालं.
<coughs> मारा जोगात माणूस सांग.
तर काय बाई बोलायचं,
आधीच बिचारी अशी
तर वैशीचा आधार गेला, तिचा आधार गेला, का ते करा मग आता?
तो माणूसच हुशार होता नेमकी त्याच्या माग असं आलं.
मी ते मी ते तुम्ही नका घाबरू. तो दगड काढला ना म्हणजे आपल्याला आहे ना क्लिअर कट कळेल पायरी खाली किती जागा आहे. हा तो दगड काढायचा आपल्याला. हा तो आतमध्ये जागा आहे बघा.
जाऊ पाय.
बघा आतमध्ये जावं सर.
हा हा तो अर्धा तास अर्धा तास निघाले ना. हं? बरं बरं.
हे बाकी ओके असं दगड ठेवून दिलेत ना. हा झाडं उभी करण्यापेक्षा खाली आहे ना, आडवी आडवी करा, आडवी उभी करण्यापेक्षा आहे ना पडली तर
आडवी
आडवी मार आडवी हो.
फुटल. आडवी करा.
दादा दादा जपून जपून जपून.
शिव नम शिव नम शिव नम
पहिल्यांदा मा उभं आहे नाही तो.
रामाची दाई रामाची दाई रामाची दाई रामाची दाई, बिरबा
आज किती डेअरिंग बाबू.
शिव ओम नम शिवाय.
इथे आलो आपण सोनोशीमध्ये आलो आहे आणि
महाराजा बिरबा महाराजा बिरबा.
ऐका ऐका,
सानप यांच्या वस्तीवरती आलो आपण. आणि त्यांच्या इथे एक पायरी आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की पायरीमध्ये त्यांनी सांगितलं की नाग गेला आहे आणि मोठ्या आकाराचा नाग आहे. शेवाळे सांगितलं होतं पण शेवाळे नाही आहे, तर पाचोऱ्यासारखा थोडासा गवाळी रंग आहे त्याचा. आणि हा जो नाग आहे हा विषयामधला साप आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की
माझ्या शूटिंग काढ ना.
बरं.
पायरी आपण बरीचशी खोदली होती आणि या पायरीमध्ये खोदताना या ठिकाणी
ही बाई पिशी घ्या ना पटक्यान.
करतो बरोबर.
एका बाजूला खोदला आणि दुसऱ्या बाजूला हा साप निघाला होता. आणि हे नागाचं छोटंसं पिल्लू आहे, फार मोठं नाही आहे,
माझ्या शूटिंग काढ ना.
चिटिंग कर ना ती पाठीमागं.
परंतु नाग मात्र विषयामधला साप असल्यामुळे त्याचं असं असं आपलं थोडंसं जपूनच राहावं लागतं. समोर तुम्हाला दिसतंय. आणि इथे तुम्ही पाहिलं की पायऱ्यांची जी रचना आहे ही पायऱ्यांची रचना मुळात चुकीची होती, कारण खाली माती आहे आणि विटा त्या ठिकाणी ठेवलेले आहे आणि
आत्या
त्या घुसायला पाहतो पाहि ना कसा.
विटांमध्ये तो साप त्या ठिकाणी बसला होता. त्याला बसायला भरपूर अशी जागा होती आणि जागा असल्यामुळे या ठिकाणी तो बसलेला होता शांतपणे.
अय आत्या आला बाहेर या लवकर.
याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात, नंतर हे सर्व सोडून देऊ. पण या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की घराजवळच्या ज्या पायऱ्या आहेत यांना कोणत्याही प्रकारच्या फटी राहणार नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचा गॅपमध्ये राहणार नाही अशी जी व्यवस्था असेल तर अशा प्रकारचे साप बसत नाहीत. आणि समोर तुम्हाला दिसतंय की हे नागाचं छोटंसं पिल्लू आहे, फार मोठा नाग नाही आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय ते
कोणाला सांगत आहे?
अरे ये शूटिंग
हा.
हा जो साप आहे हे जर समोर तुम्हाला पाहिलं तर विटांचा गारवा आहे आणि विटांचा गारवा असल्यामुळे कदाचित भक्ष्यासाठी या ठिकाणी आला आहे.
आता व्हिडिओ येतो व्हायरल होणार ऐकू पाहणं.
आणि समोर तुम्हाला दिसतंय की जवळ आपण पाहिलं तर त्याच्या पोटाकडच्या भागाकडे तुम्हाला दिसतंय की यांनी कदाचित सकाळी लवकर एखादी शिकार घेतली असणार आहे आणि शिकार घेतल्यामुळे त्या ठिकाणी तो पचवण्यासाठी शांतपणे बसलेला होता.
पाहिलं झाला पाहिलं का घरी त्याला नागाचं
समोर तुम्हाला दिसतंय
आणि
कोण
नागाचं आहे ना.
त्याचा फुसकारा तुम्हाला दिसतोय इथे. अशा प्रकारचे ते फुसकारा पण टाकत असतात. आणि समोर तुम्हाला दिसतंय की अतिशय आपण म्हणतो की फ्रेश कलर आहे एकदम आणि पाचटासारखा आहे तो.
पाय ना
आणि त्यांना वाटलं होतं की शेवळे रंग आहे, हिरवट आहे, पण हिरवट नाही, मात्र थोडासा पिवळसर रंगाचा हा साप आहे.
पाय ना आता पाय
तर याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं होती, पुन्हा निसर्गामध्ये त्याला आपण सोडू.
दिसतोय का?
गेले वर त्याच्या.
आपण एक विशेष प्रकारचे किट वापरलं आहे की ज्या किटचा वापर करून नेहमी आपण सापांना ताब्यात घेत असतो. आणि किटचा वापरायचेच जे असतो की जेणेकरून सापांना भीती वाटणार नाही आणि भीती जर वाटली नाही तर ते आपल्यावरती आक्रमण करणार नाही. कारण नेहमी विषारी साप जर घाबरले किंवा त्यांना असुरक्षित वाटलं तरच ते आपल्यावरती अटॅक करतात.
काम कॉल करतो होतं ते.
तर असं किटचा वापर करून आपण याला सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर हे सर्व सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतो की घराजवळ अशा ज्या पायऱ्या असतील त्या पूर्ण बंदिस्त पाहिजे, कोणत्या प्रकारचे गॅप त्याच्यामध्ये राहणार नाही याची जर आपण खबरदारी घेतली तर अशा प्रकारचे साप बसणार नाहीत. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर हे सर्व सोडून देऊ.
अरे तू व्हिडिओ कॉल कर ना,
परंतु जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघता असं व्हिडिओ बघून मात्र कुणी साप पकडण्याचा प्रयत्न
मला नाही करता येत.
थांबा,
मात्र करायचा नाही आहे.
कर
जाऊ द्यात, गेला मधी.
जातो बरोबर ते.
मग.
तिला पैसाठी पळत ना.
हम्म.
हा भोळा नाही तो.
नाही जाते.
मग जातो मग.
तेव्हा गेला तर हा आधी नाही जात लवकर, पण नंतर जातो मग.
हा गुन्हे धरला होता ना आपण तेव्हा.
दिसला का? दिसला का? दिसला का?
हळूहळू जरा.
आता
या पटांगणात घेतलं पाहिजे तेव्हा दिसून.
थांबा बाई, त्यांना हातात धरायचं.
तिकडे सर
हे काय
बाहेर निघत.
पाहिलं का फणी उघडते, पाहिलं का?
त्याच्यात लवकर जात नाही तो.
हा मग हम्म.
हा, फणी उघडते एवढी एवढी.
नाही
त्यात घुसत नाही सगळं
लवकर नाही घुसत मग त्याच्यात.
नाही.
लवकर नाही घुसत.
नाही, जीव खातो तो.
गेला बाय आता.
तुम्ही पाहिला?
पप्पांनी.
राजाराम सानप सोनुशी यांच्या राहत्या घराजवळ पायरीमध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.